Manoj Jarange Patil यांनी धनंजय मुंडेच्या राजीनाम्यावरून जोरदार हल्लाबोल केलाय. मुंडेंना जनतेने मंत्री केलंय. जर जनतेला वाटत असेल की धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला हवा तर त्यांनी राजीनामा द्यायला हवा होता. मात्र धनंजय मुंडे हे पैसा, पद आणि राजकारणासाठी हपापलेले व्यक्ती असल्याची टीका त्यांनी केली. पाहूयात ते काय म्हणाले.
ते लईच लापट दिसतंय, इतकं चिटकून बसलंय त्या पदाला. इथून मागं लई जणांनी दिले, त्यांच्याच बहिणी दिला राजीनामा, राबांनी दिला, बरेच जणांनी दिले. मग जर आपल्याला ज्या जनतेनं त्याच्यावरती बसवलंय आणि त्यांचीच जर इच्छा असेल तू दिलं पाहिजे तर द्यायला पाहिजे ना. कशाला घेऊन बसायचं त्याला चिटकून? एवढं हापापलेलं नाही पाहिजे, ते लईच हापापलेलं दिसते पैशाला आणि पदाला आणि राजकारणाला, या तीन गोष्टीला. जाती भीतील नाही, जनतेला नाही, त्याला काही कळत नाही, जात नाही, धर्म नाही, काय नाही, काय नाही, फक्त माणसं मारू मारू टाकीत आहे. ते करमाड का सरमाड हाताखाली धरलं, त्याला इतक्या नोटा कमायला लावल्या, 10-15 कणगी भरत्या ना बुवा, इतके पैसे काय करता आले इतके एकट्याला, इतके त्याचे पैसेच नाही, ते मंत्र्याचे पैसे. ती चौकशी व्हायला पाहिजे, ती ईडी चौकशी तिथं लागायला पाहिजे. त्यामुळे ते लालची माणसं बघा, जनतेचं देणं घेणं नसतं यांना, जातीचंही देणं घेणं नसतं, यांना फक्त पैसा आणि पदं लागतात आणि तेवढंच काम त्यांनी केलं.
बरं, आपण त्यांच्यावर आरोप करतात, ते उत्तर देतात, म्हणजे मूळ प्रश्न आहे संतोष देशमुख असेल, सोमनाथ सूर्यवंशी असेल, हे मुद्दे बाजूला पडत आहे, हे मीडिया ट्रायल वाटते का?
अरे दादा असं होऊ शकत नाही, ते काय बाजूला पडत आहे. सोमनाथ सूर्यवंशीचं असो, धनंजय आपले संतोषभाई देशमुखांचं असो, मागं पडत नसतं. आम्ही आहेत ना, आम्ही काय आले, चाललंय तर चाललंय, चल करतेच बुवा हे बिचारे, सगळ्यातच आपण असं असं काही नाही. कुणीतरी प्रामाणिकपणानं काम करतंय ना, करू द्यायचं. आम्ही खरंच सरळ आहेत, फक्त आमच्या सरळपणाचा ते फायदा उचलायला लागले. मॅटर दबत नसत, कोणी पण येऊ द्या, त्या दिवशी वेळी. आता काय काय म्हणतात ना, मराठ्या मागं नाही राहिले, पुढं नाही राहिले, असं आणते शेंगा आणते तिकडे बसले बसले ते पुंग्या सोडून ये, त्यांनी टोळी जमा केली, मग देते सोडून. मागं ना रोज लाख लोक घेऊन येलो का माझ्या संगत? ज्या दिवशी दाखवा ते लोकसभा झाल्या कसंच म्हणले होते, याच्या मागं कोणीच नाही राहिले, नारायणगडावर जमले, बोलायचंच बंद केलं, नको म्हणले बेकार आहे ते मराठी लोक, या काही मराठीचा नाद नाही करायचा, नाद लागल्यावर